शेतकरी बंधूंनो, Indian Agro two wheeler motorcycle bike trolley, ज्याला रिव्हर्स फॉरवर्ड व हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम आपण या ठिकाणी दिलेली आहे. तर पाच बाय चार फुटाची साईज आहे. कोणत्याही कंपनीच्या कोणत्याही नव्या जुन्या टू व्हीलर मोटरसायकल बाईकला आपण ही ट्रॉली बनवू शकतो. तर याला रिव्हर्स फॉरवर्ड सिस्टीम आहे आणि हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम आहे. पाच बाय चार फुटाचा हौद असतंय. पाठीमागं पाट आहेत, दोन्ही चाकांना ब्रेक असल्यामुळे कंट्रोल चांगलं आहे आणि लोड बॅलन्सिंग चांगलं असल्यामुळे पलटी वगैरे होण्यास धोका नाही किंवा फुल लोड जरी टाकला तरी चढानं पुढनं उचलत नाही, कारण बॅलन्सिंग एकदम प्रॉपर आहे. पाठीमागचं फाळकं वगैरे ओपन करता येतंय. तर हे हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीमचं पण प्रोव्हिजन आपण याला दिलेलं आहे. तर तुम्हाला गाडी बनवायची असेल तर कोणत्याही कंपनीच्या कोणत्याही नव्या जुन्या टू व्हीलर मोटरसायकल बाईकला आपण ही ट्रॉली बनवतोय. Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो वगैरे पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केलं, डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. तर अधिक माहितीसाठी आमचा जो नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस, त्या नंबरला संपर्क साधून याची पूर्ण माहिती घ्या व डिलिव्हरी तुम्हाला घरपोच पाहिजे असेल तर देखील संपर्क साधा.